तिवसा मतदारसंघातलं आसरा माताचं मंदिर आणि Savanga हे गाव आहे. या गावात आता भक्तांना आपल्या marathi 24 taasच्या माध्यमातून सांगण्यात असं येऊन राहिलं की तुम्ही इथं जर येत असाल तर सगळ्यात महत्वाचं काय झालं, मागच्या वेळेला पाणी आल्याच्यानं काय झालं, पूल जो आहे हा खचला. त्या पाण्याच्यानं पूल खचल्याच्यानं हा रोड बंद झालेला आहे. तर तुम्ही जर कधी Savanga या गावामध्ये आसरा माता मंदिरात जर येत असाल तर सगळ्यात आधी जवळपास 500 मीटरच्या जवळपास तुम्हाला तिकडे गाडी उभी करावी लागेल. मग थोडंसं पैदल याच्यावरून येता येते, पण भरोसा ठेवता येत नाही, कारण की हा अर्ध्यापेक्षा जास्त खचलेला आहे, तो दोन्ही साईडला खचलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता आलोच आहे इथं, तर मी तुम्हाला इथला पूर्ण आढावा दाखवतो की आसरा माताचं मंदिर, भक्त, त्यानंतर इथं किती वर्षापासून इथं लोक वास्तव्य करत आहेत, हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. मंदिराचा हा एरिया आहे. मंदिराच्या रोडनं आपण जात आहे आता. दोन्ही बाजूला पाहता तुम्ही की दोन्ही साईडला दुकानं आहेत इथं वास्तव्यात आलेले. आणि जवळपास हे तुम्ही आहे कुठले प्रॉपर इथं?
इथलेच.
इथलेच. किती वर्ष झाली दुकान लावायला?
बरेचसे वर्ष झाले.
बरेच वर्ष झाले. म्हणजे प्राचीन काळातलं हे आसरा माताचं मंदिर असून आणि बरेचसे भक्त दूर दूरून आपल्या अमरावती जिल्ह्यातच नाही तर अमरावती जिल्ह्यातल्या पुऱ्या महाराष्ट्रातून लोक इथं येतात. आता तुम्ही पाहता की इकडे दोन्ही साईडनं दुकानं दिसतात. आणि हा मुलगा आहे. <clears throat> मित्रा, किती वर्ष झाली इथं दुकान लावून तुला?
30-35 वर्ष झाली.
30-35 वर्ष.
हो.
तुझं तर वय कमी दिसते रे.
माझं 24 वर्ष आहे.
बरं, म्हणजे?
म्हणजे माझ्या आधीपासून आहे, आजोबापासून आहे. जास्त पण कमी नाही, 30-35 वर्षाच्या वर जाते.
अच्छा. जवळपास म्हणजे 35-40 वर्ष मंदिराला झाले. मंदिराचा जीर्णोद्धार कधी झाला हे माहित नाही, पण आतमध्ये आपण गेल्यानंतर विचारू सगळ्यांना की आतमध्ये जीर्णोद्धार कसा वगैरे झालेला आहे. या आतमध्ये. आता मंदिरात प्रवेश घेतलेला आहे. मंदिरात पाहता तुम्ही की ज्यांचं कुळदैवत आहे ते सर्वजण इथं पूजा वगैरे करत आहेत. हे महाराज वगैरे आतमध्ये आणि देवीचं मंदिर आहे. देवीची मूर्ती तुम्ही पाहू शकता यामध्ये. महाराजांना विचारू आपण. महाराज, मंदिराचा जीर्णोद्धार कधी झाला?
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. गेली 4-5 वर्षापासून या जीर्णोद्धाराचं कार्य चालू आहे आणि सध्या अपुरं आहे. पुढेही कालांतराने याचं जे आपण जर वास्तुशिल्प पाहिलं तर नाविन्यपूर्ण आहे, पाहण्याजोगं आहे आणि हे सर्व श्रद्धाळू भाविक भक्तांकडनंच येऊन राहिलं, येणारे जाणारे सर्व यांच्यामधूनच आहे. आम्हाला तुमच्या marathi 24 taasच्या वतीनं असा संदेश द्यायचा आहे की श्री आसरादेवी संस्थानला ब च्या यादीमध्ये आणण्यात यावं, जेणेकरून या मंदिराचा विकास होऊन सर्व भाविक भक्तांच्या पाण्याची व्यवस्था आहे, बाथरूमची व्यवस्था आहे, संडासची व्यवस्था आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये अनावधान त्यांचं होतं, याची शाश्वतता देऊन मा आसरादेवी तुमच्या माध्यमातून, marathi 24 तासच्या माध्यमातून <clears throat> ही परिकल्पना पूर्ण करेल असं मी. तुमचं नाव काय गुरुजी? हा, रोशन भूषण दादांना मी विनंती करेल तुमच्या माध्यमातून. धन्यवाद, तुम्ही आईच्या सेवेमध्ये आहात, ताई पण आईच्या सेवेमध्ये आहेत. असंच कार्य अविरत marathi 24 तासच्या माध्यमातून होतं, एवढंच मी मागणी करेल की.
एक माझा प्रश्न असा होता की देवीजींचा साक्षात्कार आणि इथं जे स्थापना झाली हे कधीपासूनचे आहे, किती वर्ष आधी?
तसा पौराणिक इतिहास आहे आईच्या या आसरादेवी संस्थांच्या. या नदीच्या काठी एका गृहस्थाला असे 7 बाणं दिसले आणि 7 बाणाच्या स्वरूपामध्ये आई प्रागट्य स्वरूपामध्ये आली आणि बरेचसे चमत्कार आईचे आहे. आई विशेषतः म्हणजे मागणी पूर्ण करते. इथे ओटीच्या स्वरूपात एखाद्याला ओटी देण्यात आली समर्पित की 1 वर्षानंतर. आता माझ्या या 5-6 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या असं लक्षात आलं की आईला ज्यांना मुलं बाळ नव्हती, 18-18 22-22 वर्ष होऊन गेलेले आहेत, अशा आईनं आम्हाला सांगावं आणि आम्ही त्यांना ओटी द्यावी, ती ओटी त्यांच्या घरामध्ये बांधून ठेवली, 1 वर्षामध्ये त्यांना मूल होते. असे चमत्काराचे स्वरूप आईच्यामध्ये आहेत. आईचं म्हणजे जे लीला आहे ते अविस्मरणीय आहे असं मला वाटतं.
महाराजांनी सांगितलेली माहिती जवळपास आपल्याला माहीतच आहे. आणि
माझं नाव बाळकृष्ण तुळशीदासराव हटवार, राहणार शिरसगाव बन, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आमचे जे हे स्थान आहे हे पुरातन आमचे हे आहे. तर पुरातन म्हणजे आमच्या जे कुटुंबातले जे देवी आहे, आम्ही सगळ्यात पहिले जो आमचे म्हणजे आमच्या घरी जे लग्न होतात, आम्ही सगळ्यात पहिले हळद जे आहे तिकसा पापड आम्ही इथं आणतो, त्याच्यानंतरच आम्ही तिकडे जातो. असं आम्ही पुरातनच आम्ही वर्षातून किती खेपा चक्रा होते आणि किती खेपा दर्शन होऊन जाते आमचे.
जवळपास भक्तांची आस्था हे खूप जास्त स्ट्रॉंग आहे. महत्वाचं म्हणजे आता मंदिर बघितलं तुम्ही, याच परिसरामध्ये मागच्या साईडला इकडून जर पाहता तर या साईडले <clears throat> व्यवस्थित मोठमोठे कार्यक्रम होतात इथं, म्हणजे रोडग्याचे कार्यक्रम, जेवणाचे कार्यक्रम. आता सध्या समजा नवरात्र आहे तर खूप कमी प्रमाणात आहेत, तुम्हाला दिसतच आहेत की इकडे त्या साईडले जेवणाचा प्रोग्राम कार्यक्रम होऊ शकते. आणि महत्वाचं म्हणजे सध्या 4 ते 5 वर्ष आधीपासून मंदिराचा जो जीर्णोद्धार झालेला आहे तो तुम्हाला दिसतच आहे कोणत्या प्रकारचा झालेला आहे. पहिले माझं स्वतःच कुलदैवत असल्यामुळे मी इथं आलो आणि आपल्यापर्यंतही माहिती पोचवावी म्हणून हा माझा उद्देश होता. तर 5 वर्ष आधी जेव्हा मी आलो होतो तेव्हा एक छोटंसं मंदिर होतं इथं आणि आता जेव्हा आलो तेव्हा हे भव्य दिव्य मंदिर हे दिसून राहिलं. सोबतच ताई, तुम्ही कोणत्या गावचे आहे?
आम्ही अमरावतीवरून आलेलो आहोत.
हे कुलदैवत आहे तुमचं?
हो.
सांगा मग ताई, माईबद्दल काही.
हे श्रद्धास्थान आहे आणि वर्षातून एकदा दर्शनाला येतो आम्ही.
वर्षातून.
श्रद्धा आहे, बाकी कुलदैवत आहे, श्रद्धास्थान आहे. बाकी तर काही माहिती नाही, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगतो, पण श्रद्धेचा एक भाग म्हणून दरवर्षी एकदा दर्शनाला येतो मुलाबाळांना.
बरोबर बरोबर. अमरावतीच नाही तर अमरावतीच्या बाहेरच्या जिल्ह्यातले पण इथं भक्त येतात आणि कुळदैवत असल्यामुळे महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यात असला आपण पाहतो की महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कुळदैवत आहे लोकांचे. MP side सारख्या त्या स्टेटमध्ये सुद्धा कुळदैवत आहे, तिथं सुद्धा जातात. आणि महत्वाचं तुम्हाला आधी सांगितलं मी, तो पूल खचलेला आहे. येताना तुमची गाडी थोडं 500 मीटर दूर ठेवा लागेल, तिथून पायी पायी या लागते. आणि जर कधी लवकरच जर कधी इथले जे आमदार आहेत, राजेशजी वानखडे जे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांनी जर कधी हे बातमी पाहिली तर त्यांना विनंती करतो की लवकर त्या पुलचं काम त्यांनी करून द्यावं, म्हणजे भक्तांना येताना जाताना कुठलाच त्रास होणार नाही.